लक्ष्मी निवास मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळत आहे की जयंत आता विश्वाच्या किचनपर्यंत पोहोचलेला असतो. तिथेच जान्हवीसुद्धा किचनमध्ये चहा नाश्त्याच्या प्लेट्स भरत असते. विश्वा जान्हवीला येऊन म्हणत असतो की जयंत बाहेरच आहे, तर तू अजिबात पॅनिक होऊ नकोस. जोपर्यंत तुझा हा मित्र तुझ्यासोबत आहे तोपर्यंत जयंतला तुझ्यापर्यंत मी अजिबात पोहोचू देणार नाही, असा विश्वा जान्हवीला धीर देत असतो. आणि जयंत तिथून पाणी पिऊन गेलेला असतो. जयंतला आता संशय आलेला असतोय की विश्वाच्या हालचाली किचनमध्ये खूपच धक्कादायक असतात आणि त्याच्यामुळे जयंत आता काटेकोरपणे विश्वाकडे निरीक्षण लक्ष देत असतो. त्यानंतर हॉलमध्ये जयंत विश्वाच्या आईला एक विनंती करतो की माझ्या बायकोने म्हणलेलं गाणं मला इथे रेकॉर्ड करायचं आहे. हे ऐकल्यावर मात्र विश्वा जयंतला जयंतला म्हणतो की नाही मिस्टर कानेटकर, इथे तुमच्या बायकोचं अजिबात सॉन्ग प्ले करता येणार नाही. हे ऐकून जयंतला धक्काच बसतो. त्यानंतर पुन्हा विश्वा सारवासारव करतो आणि म्हणतो की इथं व्हिडिओ प्ले करता येणार नाही, पण ऑडिओ तुम्हाला प्ले करता येईल. आणि ऑडिओ ऐकल्यावर विश्वाची आई जे गाणं ऐकते ते विश्वाच्या आईला ऐकून खूप धक्का बसतो, कारण की जे गाणं तनू म्हणते तेच गाणं ह्या जयंतची बायकोसुद्धा त्याच आवाजामध्ये म्हणत असते. आता सई आणि विश्वाच्या आईला याबद्दल संशय आलेला असतो. इकडे आता सिद्धूला पोलिसांनी पकडून जेलमध्ये टाकलेलं असतं. त्याला भेटायला आता भावना जेलमध्ये पोहोचलेली असते आणि हे सर्व आजीला कळतंय. त्याच्यामुळे आजी म्हणते की ती भावना जेलमध्ये सिद्धूला भेटायला पोहोचलीस कशी, तर गाडे पाटलांच्याच घरामध्ये नक्की कोण फितूर आहे ती मग त्या शोधून काढल्याशिवाय शांत बसणारच नाही. भावना काय आता सिद्धूला जेलमधून सोडवण्यात यशस्वी होईल का हे पाहणं रंजक ठरेल.